नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande YouTube चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचा सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी, युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठलीसी माती होती कोण तो कुंभार, कुठलीसी माती होती कोण तो कुंभार. घडविता उभा राही पहा विश्वंभर, घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ, गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत. पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ. काय मौजेचा पंढरीनाथ, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, विठ्ठलाचे इतके सुंदर सुंदर अभंग आहेत की एकदा म्हणायला लागले की त्याची गोडीच वाटत राहते. आता नवीन मी तुम्हाला म्हणून दाखवायचं म्हटलं की दिवसभर मी ते गुणगुणत असते बरं का, म्हणजे अगदी तोंडपाठ असतंच तोंडपाठ, पण तरीही त्याला एकदा रिव्हिजन करावे लागते आणि मग मी व्हिडिओ बनवते. तुम्हाला माझे हे गाण्याचे व्हिडिओ आवडतात हे वाचून मला खूप मनाला छान वाटते बरं का. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या या चॅनलला लाईक करा, मैत्रिणींना या व्हिडिओला शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी की नाही या गाण्याचे लिरिक्स पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.